नमस्कार मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कस्टमरच्या ब्लाऊजवरून जर तुम्हाला मापं घ्यायची असेल तर त्यामध्ये काय चुका होतात, त्या चुकांवरती काल आपण डिस्कस केलं. आज प्रॅक्टिकली त्या गोष्टी सुरुवातीला तुम्हाला काही गोष्टी लागणार आहेत, जसं की कस्टमरची उंची, छाती. आता 1 नंबर आणि 2 नंबर ही काय कन्सेप्ट आहे पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. त्यानंतर कंबर, बाही, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा, मुंडा, शोल्डर आणि शोल्डर पट्टी. आता हे जे काही 7 ते 8 मेजरमेंट आहे, हे बेसिक मेजरमेंट तुम्हाला लागणार आहे. सगळ्यात वरती कस्टमरचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, त्यानंतर कोणत्या डेटला तुम्ही त्यांना ब्लाऊज देणार आहोत, ह्या सर्व ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या दोन्ही तर वरती लिहिल्यात. आणि त्यानंतर जे काही मेजरमेंट आपल्याला लागणार आहे ते मी खालच्या दिशेने ते नोट डाऊन केलेले आहेत. तर चला आता मेजरमेंट कसं घ्यायचं ते आपण पाहूयात आणि साईड बाय साईड ते मेजरमेंटसुद्धा नोट डाऊन करूयात. सर्वात पहिले तर कस्टमरच्या ब्लाऊजची उंची आपल्याला लागणार आहे. त्यासाठी उंची आपण कशा पद्धतीने मोजतो ते तुम्हाला सांगते. शोल्डरचा जो काही आपला स्टार्टिंग पॉईंट आहे इथं गळ्यापासूनचा, तिथपासून ते खालपर्यंत आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. टेप ठेवताना एकदम सरळ लाईनीत ठेवायचा आहे, तिरका वगैरे ठेवायचा नाही. कशा पद्धतीने ते तुम्हाला दाखवते. जो आपला टेपचा स्टार्टिंग पॉईंट आहे इथपासून आपलं स्टार्ट होतं, तर इथपासून खालपर्यंत अजिबात टेप न ओढता तुम्हाला ब्लाऊजचं मेजरमेंट मोजून घ्यायचं आहे. तर पहा इथे आता 12.5 आणि एक लाईन ब्लाऊजची उंची भरत आहे. टेप मी ठेवलेला आहे स्टार्टिंग पॉईंटपासून तर एंडपर्यंत. तर इथपर्यंत आपण ब्लाऊजची जी काही उंची आहे ती मोजून घ्यायची आहे. टेप अशा पद्धतीने तिरका ठेवून किंवा गळ्याच्या बाजूला असा ठेवून अजिबात ब्लाऊजची उंची मोजायची नाही. ब्लाऊजची उंची मोजण्यासाठी टेप जो आहे तो सरळ गळ्यापासून जिथपासून स्टार्टिंग पॉईंट होतो तिथपासून तर जिथपर्यंत आपला ब्लाऊज आहे तिथपर्यंत ठेवायचा आहे. आणि दुसरा पॉईंट म्हणजे ब्लाऊज अजिबात ओढायचा वगैरे नाही. एकदम ज्यावेळेस तुम्ही सरळ लाईनमध्ये ब्लाऊज ठेवता त्यावेळेस इथपासून ते इथपर्यंत सरळ लाईनमध्ये तुम्हाला मोजून घ्यायचे, ब्लाऊज अजिबात कुठेही ओढायचा वगैरे नाही. यानंतर आता पाहणार आहोत की ब्लाऊजची छाती 1 नंबर आणि 2 नंबर कशा पद्धतीने घ्यायचा. तो खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग करता त्यावेळेस काय होतं, 1 नंबर छाती म्हणजे जे काय आपली मुंडा खोली असते, आपलं जिथे आर्महोल असतं तिथे एकदम घोळ वगैरे येतो किंवा 1 नंबर हुकापाशी ब्लाऊज एकदम टाईट होतो, तो कशामुळे होतो ते पुढे आपण पाहणार आहोत. ब्लाऊजचं छातीचं माप घेण्यासाठी ब्लाऊज मी इथे पाहिला असेल तुम्ही अस्तरच्या बाजूने उलटून घेतलाय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या आपल्या आतल्या फिटिंगच्या टिपा असतात त्या पण व्यवस्थित दिसतात आणि ब्लाऊजचं जे काही मेजरमेंट आहे ते सुद्धा आपल्याला परफेक्ट भेटतं. ज्यावेळेस आपण छातीचं मेजरमेंट घेतो किंवा कमरेचं मेजरमेंट घेतो त्यावेळेस नेहमी ब्लाऊज उलट्या दिशेने करायचा आणि त्यानंतरच मेजरमेंट घ्यायला स्टार्ट करायचं आहे. ही गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवा आणि तुम्हीसुद्धा ही प्रॅक्टिस फॉलो करा, नक्कीच परफेक्ट तुम्हाला छातीचं मेजरमेंट भेटणार आहे. आता आपण इथे घेणार आहोत आपल्या छातीचा 1 नंबर छातीचा मेजरमेंट, जे की तुम्ही 1 नंबर हुकापासून तर जे काही फिटिंग आहे तिथपर्यंत मोजता. आता इथपासून तर इथपर्यंत जी काही तुमची फिटिंग येते ती जर परफेक्ट बसली तर अजिबातसुद्धा तुमच्या छातीमध्ये किंवा जो काही आपला आर्महोल असतो तिथे अजिबातसुद्धा घोळ येत नाही आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो काही आपला ब्लाऊजचा टेप आहे तो 1 नंबर हुकापासून तर जिथपर्यंत फिटिंगची आपली पहिली टीप आहे तिथपर्यंत तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे 1 नंबर हुकापाशी जो काही टेप आहे तो ठेवला आणि त्यानंतर जर 1 नंबर छाती तुम्ही पाहिली तर ती भरती माझी 8 इंच, म्हणजे माझा याचा जर चौथा भाग जर आपण घेतला तर 8 येतो, पण संपूर्ण छातीचं मेजरमेंट 8 चोक 32 म्हणजे आपले हा जो काही ब्लाऊज आहे त्याची 1 नंबर छातीचं मेजरमेंट आहे 32. त्याच्यासाठी तुम्ही काळजीपूर्वक इथे पाहिलं असेल तर मी टेप इथपासून ठेवल्यानंतर इथपर्यंत मोजलं तर माझं 8चं मेजरमेंट आलं आहे. जर मी हे लूक पट्टीपासून सुरुवात केली असती, आता ही पट्टी आपली एक्स्ट्राची असती, कधीही मेजरमेंट घेताना ही पट्टीचं मेजरमेंट किंवा इकडच्या भागाचं मेजरमेंट कधीच घ्यायचं नाही. ज्या बाजूने आपली हुक असतात म्हणजे उजव्या बाजूने आपल्याला नेहमीच मेजरमेंट घ्यायचे असतात. तर I hope की तुमच्या लक्षात आलं असेल 1 नंबर छातीचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींचा प्रॉब्लेम येतो की 1 नंबर हुकापाशी टाईट होतोय किंवा हा जो पार्ट आहे इथे घोळ येत आहे. तर त्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फिटिंगच्या टिपा टाकता त्यावेळेस तुम्ही 1 नंबर चेस्टचं कस्टमरचं मेजरमेंट घेतच नाही. आता बॉडीवरती हे कसं मेजरमेंट घ्यायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, ज्यावेळेस आपण बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं कस्टमरचं हे पाहणार आहोत. पण सध्या तरी ब्लाऊजवरती तुम्ही कसं घ्यायचं हे मेजरमेंट हे मी तुम्हाला इथे दाखवलं आहे. तर 1 नंबर छातीचं मेजरमेंट तुमच्या लक्षात आलं असेल तर आता 2 नंबर छातीकडे आपण वळूयात. 2 नंबर छातीसाठी आपला जो काही गुडघा आहे तीच आपल्याला आपली छाती समजायची आहे आणि त्याच्यावरतीच मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी काय केलं आहे, जो काय आपला कटोरीचा मध्यभाग आहे तो अशा पद्धतीने इथे ठेवून घेतला आणि त्यानंतर जे तुमचं हुकपट्टीचा असं फोल्ड केल्यानंतर जो मधला पॉईंट येईल थोडक्यात एक अंदाज बांधायचा आहे आणि तिथपासून टेप ठेवून फिटिंगची टीप 1 नंबरची जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने काय होतं, कटोरीचं आपल्याला जे काही मेजरमेंट असेल, मधल्या छातीचं जे काही मेजरमेंट असेल मेन चेस्टचं ते आपल्याला भेटतं. तर पहा इथे मी टेप ठेवला मध्यभागावरती आणि त्यानंतर मोजून घेतलं तर इथे येत आहे 8.5. थोडक्यात एक टीप तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही असं मेजरमेंट घेता त्यावेळेस तुम्ही बहुतांशी ब्लाऊजमध्ये पाहिलं असेल जे आपलं 1 नंबर छातीचं मेजरमेंट असतं ते 2 नंबर छातीपेक्षा त्याच्यामध्ये फक्त अर्धा इंचाचा फरक येतो. एक्सेप्शनल केस काही असू शकतात, काहींचं जास्त येईल, काहींचं सेम येईल, काहींचं कमी येईल, पण एक थोडक्यात एक छोटीशी टीप मला इथे द्यावी वाटते. आता तुम्ही पाहिलं असेल 1 नंबर छाती आपली 8ची भरती आणि 2 नंबरची 8.5 भरती आहे. सो 1 नंबर छातीचं माप आपलं झालं 32 आणि 2 नंबरचं झालं 34. सो असा डिफरन्स असतो, अर्धा इंचाचा फरक येतो ज्यावेळेस तुम्ही फिटिंगच्या टिपा टाकता त्यावेळेस. अशा पद्धतीने तुम्ही 1 नंबर छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे, 2 नंबर छातीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि आता कमरेचं मेजरमेंट कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगते. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, इथपासून तर फिटिंगपर्यंत कमरेचं जे काही मेजरमेंट असेल ते टाकतात, पण ही चुकीची पद्धत आहे. अशा वेळेस संपूर्ण कंबर तुम्हाला मोजून घ्यायची आणि त्यानंतर त्याचा चौथा भाग तुम्हाला टाकायचा आहे. कंबर मोजताना नेहमी जिथं तुम्ही हुकाची पट्टी असते तिथपासून सुरुवात करायची आणि एकदम सरळ लाईनमध्ये हलक्या हाताने ब्लाऊज कुठेही न ओढता जी काही कंबर आहे ती तुम्हाला मोजून घ्यायची. जी आपली लूक पट्टी असते ज्यावरती आपण काच केलेला आहे ती आपली एक्स्ट्राची पट्टी असते, त्यामुळे ती पट्टी सोडून बाकी जी काही येईल ती तुमची कंबर असते. आता इथे कंबर येते 28.5. ओके, काही मैत्रिणी काय करतात, ब्लाऊज अशा पद्धतीने फोल्ड करतात आणि इथपासून इथपर्यंत टेप ठेवतात आणि अर्धी कंबर मोजतात. तर ही प्रॅक्टिस एकदम चुकीची आहे. 1 नंबर हुकापासून सुरुवात करायची तर संपूर्ण कंबर जी काय आहे ती मोजून घ्यायची, लूकपट्टी सोडून द्यायची आणि जी संपूर्ण कंबर आहे तिचा चौथा भाग टाकायचा आहे. आता 28.5 म्हणजे 7.25च्या आसपास आपण कंबर टाकू शकतो. उंची, छाती आणि कंबरचं माप घेऊन झाल्यानंतर आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे.
सुरुवातीला तुम्ही कन्फर्म करून घ्या की कस्टमरला बाही लांब हवी आहे की शॉर्ट हवी आहे. जर कस्टमर तुमच्या समोर असेल आणि ब्लाऊज जो काही मेजरमेंटसाठी आणला आहे तो त्यांनी छोट्या बाहीचा असेल आणि त्यांना लांब बाही पाहिजे असेल तर तुम्ही लगेच बॉडीवरती त्यांच्या लांब बाहीचं मेजरमेंट जिथून आपण बाही जोडायला सुरुवात करतो तिथपासून टेप ठेवायचा आणि त्यानंतर खाली कुठपर्यंत त्यांना लांब पाहिजे तिथपर्यंत तुम्ही मेजरमेंट घेऊन टाकायचे. पण इन केस जर तुमच्याकडे ब्लाऊज असेल आणि त्यावरून तुम्हाला लांब बाहीचं मेजरमेंट घ्यायचं असेल तर सरळ जे काही टेप आहे तो जिथपासून बाही तुम्ही जोडताय तिथपासून टेप ठेवायचा आणि सरळ कुठपर्यंत बाही येते त्याचं मेजरमेंट पाहायचं. तर इथं जर तुम्ही पाहिलं तर 10.5ची बाही क्लायंटची येत आहे. तर सिम्पल आहे एकदम, बाही जोडल्यापासून तर जिथपर्यंत तुम्ही टेप ठेवताय किंवा जिथपर्यंत तुमची लांब आहे तिथपर्यंत तुम्हाला बाहीचं मेजरमेंट भेटणार आहे. दंडघेर मोजण्यासाठी सुद्धा मी ते ब्लाऊज उलट्या दिशेने फोल्ड करून घेतला आहे, म्हणजे अस्तरच्या बाजूने करून घेतला आहे आणि त्यानंतर सरळ लाईनमध्ये अशी बाई ठेवल्यानंतर जिथपासून आपली बाईची एंड झाला होता, जिथे शेवट झाला होता तिथपासून जी पहिली फिटिंगची टीप आहे तिथपर्यंत आपण दंडघेर मोजून घेतोय. तर दंडघेर इथे क्लायंटचा येत आहे 4.75. तर ज्यावेळेस तुम्हाला दंडघेर घ्यायचा आहे त्यावेळेस ब्लाऊज उलट्या दिशेनेच करायचा. जसं की छातीचं माप घेण्यासाठी आपण उलटा केला होता त्याच पद्धतीने दंडघेराचा माप घेण्यासाठी उलटा करायचा आहे. पुढच्या गळ्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं, ज्यावेळेस तुम्हाला पुढच्या गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं असतं त्यावेळेस तुम्हाला इथपासून टेप ठेवून सरळ लाईनमध्ये टेप ठेवायचा आहे. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, तिरका टेप ठेवतात आणि गळ्याचं मेजरमेंट घेतात. तसं न करता जिथपासून आपल्या गळ्याची सुरुवात होते तिथपासून टेप सरळ लाईनमध्ये ठेवायचा आणि आपलं जे बोट असतं त्याच्या अंदाजाने इथे आता आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे. तर पहा, सरळ टेप ठेवल्यानंतर माझा जो गळा आहे तो 5.5चा येतो, म्हणजेच कस्टमरचा समोरच्या गळ्याचं मेजरमेंट हे 5.5 आहे. आता याच उलट जर तुम्ही हे करून पाहिलं की तिरका टेप ठेवून पाहिला तर कस्टमरच्या गळ्याचं मेजरमेंट किती येतं आहे, 6.5. म्हणजेच 32 मापासाठी जर आपण हे मेजरमेंट टाकलं 6.5चं तर कस्टमरचा गळा उतरणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं की ब्लाऊजचा समोरचा गळा मोजण्यासाठी किंवा पाठीमागचा गळा मोजण्यासाठी टेप हा नेहमी तुम्हाला सरळ ठेवायचा आहे. इथे टेप ठेवून इथे कसं मेजरमेंट घ्यायचं ते जरी तुमच्या लक्षात नाही आलं तर खाली जेवढी तुमची ब्लाऊजची उंची आहे, आपल्या ब्लाऊजची उंची 12.5 आहे एक लाईन, आता त्याचं कॅल्क्युलेशन आपण नको घ्यायला. 12.5वरती जर इथे आपण टेप ठेवला तर वरती गळा किती येतो ते आपण चेक करूयात. तर पहा, 12.5वरती मी इथे टेप ठेवला आहे. 12.5वरती का ठेवला आहे तुमच्या लक्षात आलं असेल की 12.5 हे आपली ब्लाऊजची उंची आहे. आपल्याला वरून मोजायला अवघड जाते की नेमका गळा किती आहे. त्या केसमध्ये मी काय केले, जेवढी ब्लाऊजची उंची आहे त्याच्यावरती टेप ठेवला आणि त्याच्यानंतर सरळ लाईनमध्ये असा टेप ठेवल्यानंतर पहा इथे सुद्धा 5.5 येत आहे. म्हणजेच आपल्याला पुढच्या गळ्याचं मेजरमेंट अशा पद्धतीने सुद्धा घेता येतं. पण जर परफेक्ट प्रॅक्टिस तुम्हाला फॉलो करायची असेल तर वरपासून खालीपर्यंत जो काही टेप ठेवायची पहिली मेथड मी तुम्हाला ती दाखवली तीच तुम्हाला फॉलो करायची आहे. ही 2 नंबरची ऑप्शनल असणार आहे. जर काही ताईंच्या तसं लक्षात येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पुढच्या गळ्याचं मेजरमेंट घेऊ शकता. उंचीवरती टेप ठेवायचा, सरळ लाईनमध्ये ठेवायचा आणि जिथपर्यंत पहिलं हुक येतं तिथपर्यंत तुम्हाला गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर पुढच्या गळ्याचं मेजरमेंट झालं, आता मागच्या गळ्याचं कसं घ्यायचं ते तुम्हाला दाखवते. तर टेप मी सरळ लाईनमध्ये ठेवला आणि जिथपर्यंत आपला गळ्याचा आकार आहे खाली तिथपर्यंत मी चेक करून घेतलं. तर पहा 9.5वरती ही लाईन येत आहे, म्हणजे पाठीमागच्या गळ्याचं मेजरमेंट हे आपलं 9.5 आहे. फक्त टेप धरताना तुम्हाला सरळ लाईनमध्येच टेप धरायचा आहे आणि त्याच्यानंतर बोटाच्या अशा व्हर्च्युअल लाईनने तुम्ही चेक करून पाहायचं की नेमकं किती आपलं मेजरमेंट येतं. इथं 9.5 येत आहे.
जसं ज्या पद्धतीने आपण समोरच्या भागाच्या गळ्याचं मेजरमेंट घेतलं की उंची किती आहे त्यावरती टेप ठेवला. आता पहा, ही पद्धत जर तुमच्या लक्षात येत नसेल तर दुसरी ऑप्शनल पद्धत मी तुम्हाला सांगते. जेवढी ब्लाऊजची उंची होती तिथपर्यंत मी टेप ठेवला. 12.5 ब्लाऊजची उंची आहे तर चेक केलं तर पहा 12.5वरती टेप ठेवल्यानंतर पाठीमागचा गळासुद्धा आपला 9.5च येत आहे. सो ज्या ताईंच्या अशा पद्धतीने घ्यायचं लक्षात येत नाही त्या ताईंनी अशा पद्धतीने घ्या. जेवढी ब्लाऊजची उंची आहे तिथपर्यंत टेप ठेवायचा सरळ लाईनमध्ये आणि चेक करायचं की पाठीमागचा गळा किती आहे. हे जरी तुमच्या ह्या दोन्ही पद्धत जर तुमच्या लक्षात येत नसेल तर तिसरी पद्धत आणि अगदी सोपी तुम्हाला सांगते. इथपासून जेवढा आपला गळा आहे म्हणजे त्याचा मध्यभागापासून तर खालपर्यंत कितीची पट्टी येते पहा. आता इथे माझी 3ची पट्टी येते. ओके, तर जेवढी 3ची पट्टी आहे तेवढंच अर्धा इंच मिळून तुम्हाला पाठीमागचा गळा टाकायची. ही खूप सोपी पद्धत आहे की पाठीमागं कस्टमरच्या गळ्याची पट्टी मला 3ची ठेवायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं कशासाठी की अर्धा इंच आपल्याला खाली पट्टी जोडण्यासाठी जाणार आहे, जी आपली हात शिलाईची पट्टी असते ती जोडण्यासाठी जाते. त्यामुळे जेवढा गळा तुम्हाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचा, म्हणजे ते पट्टी जोडण्यामध्ये जातं आणि उरलेला जो काही गळा आहे तो तुमचा तयार होतो. ब्लाऊजच्या सगळ्यात मेन पार्टकडे आपण येतोय तो म्हणजे ब्लाऊजचा मुंढा कशा पद्धतीने मेजर करायचा. बऱ्याच मैत्रिणींच्या चुका होतात, मुंढा जर चुकला तर ब्लाऊज बाहीमधून किंवा आपल्या दंडघेरामधून वरती जात नाही, कस्टमरला टाईट होतो किंवा आर्मोलमध्ये एकदम फिट झाल्यासारखं वाटतं. जी आपली एक नंबर छाती आहे तिथे सुद्धा फिट होतं. त्याचं मेन कारण असतं तो म्हणजे ब्लाऊजचा मुंढा. जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट असते तो म्हणजे ब्लाऊजचा शोल्डर आणि मुंढा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला ब्लाऊजवरती मुंढा कसं मोजायचं हे माहीत नसेल तर आत्ता मी तुम्हाला दाखवते. अदरवाईज तुम्ही बॉडीवरती एकदम परफेक्ट मुंढा तुम्हाला भेटून जातो. ब्लाऊजवरती मोजण्यासाठी काय करायचं आहे, जिथपासून आपल्याला शोल्डरची लाईन आहे तिथपासून त्या गोलाकार आकारामध्ये जिथपर्यंत तुमची फिटिंगची टीप आहे तिथपर्यंत तुम्हाला मोजत यायचे. पण मुंढा मोजताना सुद्धा ब्लाऊज जो आहे तो तुम्हाला उलट्या दिशेनेच फोल्ड करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज उलटा करता त्यावेळेस तुम्हाला परफेक्ट असा मुंढा भेटून जातो. आणि नेहमीच मुंढा मोजताना उजव्या बाजूचा तुम्ही मुंढा मोजताय हे लक्षात असू द्या, कारण की सर्व मेजरमेंट हे आपण उजव्या बाजूने घेतलं आहे. बरेच कस्टमरचं असं असतं की उजव्या बाजूचा जो काही हात असतो तो मोठा असतो, त्यामुळे सर्व मेजरमेंट हे आपल्याला उजव्या बाजूनेच टाकायचे आहेत किंवा घ्यायचे आहेत. तर पहा मी काय केलं, ब्लाऊज उलट्या दिशेने फोल्ड करून घेतला आहे म्हणजेच अस्तरच्या बाजूने, आणि त्यानंतर जिथपासून आपली शोल्डर जोडण्याची टीप आहे तिथपासून तर आपल्याला गोलाकार आकारामध्ये इथे मुंढा मोजत यायचा आहे. ते कसं मी तुम्हाला दाखवते. आता वरती जिथपासून माझा शोल्डरचा पॉईंट आहे तिथपासून तर गोलाकार टेप अशा पद्धतीने फिरवायचा आहे, दोन्ही हाताची मुवमेंट करायची आहे. तर पहा इथे 8.5चा मुंढा आहे. सुरुवातीला मोजायला तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट वाटेल, पण एकदा सवय लागली की गोलाकार आकारामध्ये तुम्हाला मुंडासुद्धा व्यवस्थित मोजता येईल. त्याच्यामुळे मुंढा मोजणं शिकणं खूप महत्त्वाचं आहे. ब्लाऊज जर मुंढ्यामध्ये परफेक्ट बसला तर बाकीकडे मग कुठेच काही होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला मुंढा टाकायचा असतो ब्लाऊजवरती त्यावेळेस जेव्हा तुम्ही फिटिंग करताल त्यावेळेस तुम्ही मुंढा पण मोजून घ्यायचा आहे आणि एक नंबर छातीचं मेजरमेंट पण मोजून घ्यायचं आहे. मुंढा गोलाकार आकारामध्ये बरोबर 8.5 इथे आला आणि एक नंबर छातीचं मेजरमेंट तुमचं हे 8 जिथे आलं आहे तो पॉईंट जर तुम्हाला भेटला तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. किंवा काय करायचं, जो काही क्लायंटचा ब्लाऊज असेल त्याला जिथपासून उंची आहे तिथपासून, आता खाली माझ्या ब्लाऊजची उंची जी आहे ती 12.5 आहे, इथपर्यंत किती येते 5.5. सो 5.5पर्यंत जर तुम्ही इथे मोजलं तर 5.5 येतो, म्हणजे मुंडा ब्लाऊजसाठी टाकलेला आहे 5.5. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मुंडा मोजू शकता आणि कटिंगवरती मुंडा टाकू शकता. पण आपल्याला माहीत नाही की कस्टमरला हे ब्लाऊज एकदमच परफेक्ट बसतंय की नाही. आता ते तर म्हणतायत म्हटल्यावरती त्यावरती आपण कटिंग करायला घेतो, पण जर मुंडा तुम्हाला मोजता येत नसेल किंवा कटिंगच्या वेळेस किती टाकावा ते कळत नसेल तर जिथपासून कस्टमरच्या ब्लाऊजचं मेजरमेंट उंची आहे 12.5पासून वरती इथे फिटिंगचं कुठपर्यंत पॉईंट होतं तिथपर्यंत मोजायचं. आता इथे 5.5 येत आहे, म्हणजे 32 मापासाठी 5.5चा मुंडा कटिंगमध्ये टाकलेला आहे. सो ही सोपी ट्रिक आहे, ही सुद्धा प्रॅक्टिस तुम्ही फॉलो करू शकता. पण मला वाटतं ही चुकीची प्रॅक्टिस आहे, पण तरीसुद्धा एक जनरल आयडिया ज्या एकदमच नवीन ताई शिकताय त्यांच्यासाठी फायद्याची होऊ शकते. मुंडा झाल्यानंतर आता मोजणार आहोत आपण शोल्डर, जो की कस्टमरचा संपूर्ण शोल्डर असणार आहे. पण त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं नेहमी बॉडीवरती मेजरमेंट घ्यायचं शोल्डरचं. अदरवाईज जर तुम्हाला माहीत नसेल तर काल परवाच्या लाईव्हमध्ये मी शोल्डरसाठी मेजरमेंट सर्व सांगितले आहेत की बॅक साईडला शोल्डर किती मापासाठी किती घ्यायचा बोटनेक ब्लाऊजमध्ये ते मी सांगितलेलं आहे. सो त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊजवरती मला वाटत नाही की परफेक्ट मुंडा आपल्याला भेटतो, त्यामुळे जर चांगली प्रॅक्टिस तुम्हाला करायची असेल तर तुम्ही बॉडीवरतीच जे काही शोल्डर आहे तो घ्यायचा आहे. दोन्ही जिथपासून आपण बाही जोडतो तिथपासूनचे दोन्ही पॉईंट घ्यायचे आणि आपल्याला शोल्डर परफेक्ट भेटून जातो. आता त्यानंतर आपलं लास्ट मेजरमेंट राहिलं शोल्डर पट्टी. बरेच क्लायंट जर तुम्ही पाहिले असेल तर त्यांना मोठी शोल्डर पट्टी आवडत नाही. काहींचं असतं की ब्रॉड शोल्डर पट्टी ठेवा, काही ताई म्हणतात की नाही एकदमच शॉर्ट पाहिजे, 1.5-2 इंचाची पाहिजे किंवा 2.25 इंचाची पाहिजे. त्यावेळेस काय करायचं आहे, जिथपासून कस्टमरच्या ब्लाऊजचं पायपिंग असेल किंवा हातशिलाईची पट्टी असेल तिथपासून ठेवायचं आणि त्यानंतर इथे शोल्डर पॉईंट जो काय आहे जिथपासून बाहीचा पॉईंट आहे आपला मिडल पॉईंट तिथपर्यंत मोजायचं. आता इथे येत आहे 2.25, तर 32 मापासाठी 2.25ची शोल्डर पट्टी ठेवलेली आहे. आता बऱ्याच त्यांची रिक्वायरमेंट असेल की नाही मला थोडीशी मोठी पाहिजे, त्यावेळेस तुम्ही 2.5 ठेवू शकता. फक्त अर्धा इंच त्याच्यामध्ये मिळवायचं, कारण की बाही जोडायला आपलं अर्धा इंच जातं. तर अशा पद्धतीने शोल्डर पट्टीचं मेजरमेंट असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. ज्या कस्टमरला ज्या पद्धतीने शोल्डर पट्टी आवडते त्या पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घ्यायचं आहे. असा होता आजचा आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील, कटिंग स्टिचिंग कोणत्या मापाचा आपण नेक्स्ट घेऊयात यावरती सुद्धा कमेंट करा. ज्या कमेंटला जास्तीत जास्त लाईक असतील ती कमेंट उचलून आपण परवा त्यावरती व्हिडिओ घेऊन येणार आहोत. एक दिवसाआड आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील, सो लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.